नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये अबोलीला रात्रीची झोपही नीट लागत नसते. तिला सारखे त्या बहुरूप्याचे शब्द आठवत असतात की इतके दिवस शिंदे घराण्याचं जे वादळ थांबून होतं ते येणार, मनवा नावाचं संकट येणार. ती खूपच बेचैन होते आणि म्हणते की कोण असेल ही मनवा, काय असेल हे संकट ज्याबद्दल घरातील कुणालाच काहीच माहिती नाहीये. त्यानंतर दुसरा दिवस उजाडतो. अंकुश अबोलीला घेऊन सोन्याच्या ऑफिसबाहेर आलेला असतो आणि त्या मालकांशी बोलत म्हणतो की अबोलीला इथे अभ्यास करता येईल आणि एकदा की ती वकील झाली ना की मग तिची प्रॅक्टिस देखील ती इथेच सोन्याच्या ऑफिसमधूनच सुरू करेल. तेव्हा ते व्यक्ती अंकुशला सांगतात की मला हरकत तर नव्हती, परंतु मला काही गरज असल्याने मी ही जागा एका दुसऱ्या वकिलाला भाड्याने दिली आहे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सोनियाच्या केबिनला किंवा त्यातील कुठल्याही वस्तूला हात लावायचा नाही अशी अट घातली आहे. पण माफ करा मला, मी त्यांच्याकडनं ॲडव्हान्सचे पैसे घेतलेत, सगळे ॲग्रीमेंट देखील झालेले आहेत. तेव्हा अंकुश आणि अबोली ठीक आहे, त्यांच्याशी बोलताना येणार का असं म्हणतात. ते व्यक्ती आता नकार देतात, त्यामुळे अंकुश व अबोली हताशपणे तिकडनं परततात. तर इकडे क्रिश आता जेव्हा राघूला भेटण्यासाठी चाळीत आलेला असतो, राघू रुसूनच म्हणते तुझ्याकडे माझ्यासाठी वेळच नाहीये. क्रिश तिची माफी मागत असतो आणि तितक्यात त्याचं समोर लक्ष जातं. नीता आता दरवाजाबाहेरच उभी राहून धूप आणि लिंब हातात घेऊन तिकडे उभी असते आणि तिची काहीतरी पूजा सुरू असते. क्रिश त्याबद्दल विचारतो तेव्हा राघू म्हणते की नीताताईला सुद्धा ना एक बहुरूपी दिसला होता. तेव्हा क्रिश म्हणतो की नीताताई सुद्धा ना कशालाही घाबरते, काही बहुरूपी वगैरे नव्हता अगं. तेव्हा राघू त्याला पुन्हा पुन्हा नक्की काय असं विचारत असते. तेव्हा अखेरीस क्रिश त्याला सांगतो की अगं कोणीही बहुरूपी नव्हता, मीच जोकर बनून नीताताईला घाबरवलं होतं. तेव्हा राघू तर आता त्याच्यावर खूपच चिडते. त्या दोघांचाही आवाज ऐकून रमा, आजी आणि माधव काका बाहेर येतात. तेव्हा आता राघू सर्वांना सांगते की अगं या क्रिशनेच नीताताईला घाबरवलंय. तर तितक्यात क्रिश म्हणतो की हे सगळं मी अंकुश सरांची ऑर्डर होती म्हणून केलं. तितक्यात अंकुश आणि अबोलीही तिकडे येतात. राघू चिडूनच अंकुशला याबद्दलचा जाब विचारते. तेव्हा अबोली सांगते की राघू अगं हे सगळं त्यांनी माझ्यामुळे केलंय. ताई त्या बहुरूप्याला सामील होत्या की नाही ते पाहण्यासाठी आम्ही हे सगळं केलं. तेव्हा राघू विचारते मग काय झालं, नाहीये ना ती सामील? तेव्हा अबोली म्हणते की हो नाहीये त्या. तर आता सर्वांनाच नीताची खूपच काळजी वाटत असते. नीता बिचारी खूपच घाबरलेली असते. तेव्हा आता क्रिश म्हणतो की राघू अगं जाऊ देत, मी पुन्हा एकदा बहुरूपी बनून तिच्या समोर जातो आणि म्हणतो की मी कायमचा इकडनं निघून जातोय.
परंतु आज ना मला वेळ नाहीये, उद्या मी हे सगळं करेन असं बोलत तो सगळ्यांचाच निरोप घेऊन आता तिकडनं निघून जातो. तेव्हा अबोली म्हणते की आई, आजी काळजी करू नका, क्रिशला वेळ नसेल तर अंकुश सर जातील. अंकुश मात्र घाबरतच म्हणतो, नाही नाही, मला ना महत्त्वाची मीटिंग आहे, मला हे अजिबात जमणार नाही. त्याचा आता माधव काकांकडे लक्ष जातं आणि क्रिश माधव काकांना बहुरूपी बनून नीताकडे जायला सांगत असतो. माधव काका म्हणतात, अरे तिने जर का मला ओळखलं तर? अंकुश म्हणतो, अरे नीता आहे ती, एवढी काय हुशार नाहीये. माधव काकाही स्पष्टच नकार देतात. अंकुशलाही कुणाचा तरी फोन येतो. आता सर्व बायकांना नक्की काय करायचं कळत नसतं. अबोली आता आज जाऊन कसली तरी पावडर राघूकडे देते आणि तिला सांगते की ही पावडर जाऊन नीताताईंना दे, त्यांना सांग की ही एक मंतरलेली पावडर आहे, बहुरूपी दिसताच त्याच्या अंगावर टाकायची, तो परत कधीही येणार नाही. तेव्हा आता अबोलीने सांगितल्याप्रमाणे राघू येऊन नीताचा दरवाजा ठोठावते. नीता मात्र अंगावर गोदडी घेऊन घाबरूनच झोपलेली असते आणि त्यानंतर घाबरतच दरवाजा उघडते. राघूला पाहताच तिचे केस ओढत ती बहुरूपी तर नाहीये ना याची खात्री करून घेते. राघू मात्र काळजीनेच म्हणते, नीताताई अगं केवढी घाबरली आहे तू, तुला तो बहुरूपी परत दिसला का? नीता नकार देते. तर राघू आता ती पावडर नीताकडे देऊन बहुरूपी दिसताच ही त्याच्या अंगावर टाकायची असं सांगून तिकडनं निघून जाते. त्यानंतर आता रात्री अबोली आणि माधव काका बाहेर येतात. माधव काकांनी जोकरचं रूप घेतलेलं असतं. अबोली त्यांना सांगते की आज तो काय तो सोक्षमोक्ष लावूनच ये, तू नीताताईंकडे जा, मी लाईट बंद करेन आणि नंतर तू पटकन बाहेर ये. तेव्हा माधव काका देखील येऊन आता नीताचा दरवाजा ठोठावतात. नीता आता रामराम असा जप करत बसलेलीच असते. तर ती घाबरतच पुढे येते, दरवाजा उघडते आणि समोर जोकरचा वेश पाहून ती खूपच घाबरून जाते. माधव काका देखील आत येतात आणि मी बहुरूपी आहे, मी कुठल्याही वेशात येऊ शकतो असं म्हणत विचित्रपणे हसतच नीताला घाबरवत असतात. तर माधव काका जेव्हा नीताच्या खोलीत असतात तेव्हाच इकडे बाहेर क्रिश देखील जोकरचा वेश घेऊन चाळीत पोहोचतो. तो देखील नीताच्या खोलीच्या दिशेने जातो. त्यानंतर मागोमाग अंकुश देखील जोकरच्याच वेशात तिकडे येतो. मनाशी म्हणतो की नीताला या सगळ्यातून बाहेर काढावं लागेल, नाहीतर डोक्याला नको ते ताप करून ठेवेन ही. आणि तो देखील आता नीताकडेच जायला निघालेला असतो. त्यानंतर इकडे माधव काका नीताला घाबरवत असतात. नीता लगेचच आता राघूने दिलेला तो अंगारा हातात घेऊन माधव काकांच्या अंगावर टाकू लागते. माधव काका जोरजोरानेच ओरडायला सुरुवात करतात. तो आवाज ऐकताच इकडे अबोली, रमा, राघू सर्वच जणी बाहेर आलेले असतात आणि पटकन अबोली आता लाईट ऑफ करते. नीताच्या खोलीत सर्वत्र अंधार झालेला असतो. त्यानंतर थोड्याच वेळात आता अबोली पुन्हा एकदा लाईट ऑन करते. इकडे नीता आता धक्क्यानेच पाहू लागते. तिच्यासमोर तीन तीन जोकर उभे असतात तर आता हे तिघे जोकर देखील एकमेकांकडे धक्क्यानेच पाहत राहतात. नीता मात्र तीन तीन बहुरूपी असं बोलतच बेशुद्ध होऊन खाली कोसळते. इकडे अंकुश, काका आणि क्रिश तिघेही तोंडावरचा मास्क बाजूला करतात आणि धक्क्यानेच एकमेकांना तुम्ही इथे असं बोलू लागतात. तर काही वेळानंतर हे सर्वजण शिंदेंच्या घरात असतात. अंकुश म्हणतो, माधव काका काय रे, तू नकार दिला होता ना, आणि क्रिश तुझं काय झालं? तेव्हा क्रिश म्हणतो, माझं काम पोस्टपॉन्ड झालं, पण सर तुम्ही कसे? त्यावर अंकुश सांगतो, माझ्याकडे जरा वेळ होता, म्हटलं जाऊन त्या नीताचं भूत उतरवावं. तेव्हा आता अबोली म्हणते, नशीब नीताताई शुद्धीवर आल्यात आणि त्या आता बऱ्या आहेत. अंकुश म्हणतो की पण ती नीता काही यातून लवकर आता बाहेर येणार नाही, तिचा विश्वास बसलाय की तीन तीन बहुरूपी आहेत. आणि तितक्यातच अंकुशला आता त्या ऑफिसमधनं फोन येतो. ते ऑफिसचे मालक सांगतात की त्यांचं त्या वकिलाशी बोलणं झालंय, त्यांचं असं म्हणणं आहे की अबोलीने तिकडे अभ्यास करायला काहीच हरकत नाही. अंकुश जेव्हा ही बातमी अबोली आणि घरातील सर्वांना सांगतो, तो म्हणतो की अबोली अगं आता तुला हवा तेव्हा आणि हवा तसा अभ्यास करता येणार आहे. सगळ्यांचाच आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. सर्वजण खूप खुश होत अबोलीला शुभेच्छा देतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी अबोली आता अभ्यास करण्यासाठी जाणार असते. राघूने तिच्यासाठी छान पेन गिफ्ट आणलेला असतो. आजी आणि माधव काकांनी पुस्तकं ठेवण्यासाठी बॅग दिलेली असते. अबोली पाया पडूनच त्यांचे आशीर्वाद घेते. सर्वच जण अबोली लवकरच वकील होणार म्हणून खूप उत्सुक असतात. अंकुश देखील तयार होऊन येतो आणि ते सर्वजण आता अबोलीला घेऊन जेव्हा बाहेर येतात, सर्वच जण समोर पाहतात तेव्हा नीता आता बाप्पाच्या मूर्तीसमोर उभी राहूनच प्रार्थना करत असते. तेव्हा आता आजी, रमा यांना तिची खूप काळजी वाटू लागते. अबोली मात्र म्हणते की आई, मी आत्ताच जाऊन नीताताईंना सगळं काही सांगते, हे सगळं आमच्यामुळे झालंय ना, सुरुवात आम्ही केली आहे, मीच आता त्यांना सांगते असं बोलत ती नीताकडे बोलायला येते. नीता मात्र तिला लांब राहायला सांगत असते. तेव्हा अबोली नीताला समजावत सांगते की नीताताई घाबरू नका, तो बहुरूपी जिवंत नाहीये. काल रात्री तुमच्यासमोर जे आले होते त्यातली एक माधव काका होता, एक क्रिश आणि दुसरे अंकुश सर होते. हे सगळं ना त्यांनी माझ्यामुळे केलं. मला असं संशय होता की तुम्हीच त्या बहुरूप्याला मदत तर करत नाही आहात ना, आणि आम्ही तुम्हाला समजवण्याचा खूप प्रयत्न केला की तुम्हाला भास होत नाहीये, तुम्ही ऐकतच नव्हता, म्हणून हे सगळं करावं लागलं. ते ऐकताच नीता आता अबोलीवर खूप भडकते. अबोलीला खूप काही ऐकवते. ती बोलते की या सगळ्यात माझा जीव गेला असता म्हणजे तुम्ही सगळे ना खूप चुकीचं वागलात, एकेकाला बघून घेईन असं धमकावत आता तिकडनं निघून जाते. नंतर अंकुश आता अबोलीला घेऊन निघालेला असतो. दोघेही बाप्पासमोर येऊन नमस्कार करतात.
अंकुश मात्र अबोलीला विजयी तिलक लावत म्हणतो की पूर्वी जसे राजे महाराजे युद्धावर निघायचे, त्यांच्या राण्या त्यांना असा टिळा लावायचा, तू सुद्धा एका अपप्रवृत्तीविरोधात युद्ध लढण्यासाठीच निघत आहे. आणि त्यानंतर दोघेही हसतच बाप्पाला नमस्कार करून आशीर्वाद घेतात. तर पुढील भागात आता ते ऑफिस दुसरं तिसरं कुणाचंही नसून विजयाचं असतं. ती अबोलीला भेट म्हणून एक फासाचा दोर देते. त्यानंतर अबोली देखील तिला चॅलेंज करत तुला कोर्टात तोंडावर आपटवलं नाही ना तर ॲडव्होकेट अबोली नाव लावणार नाही असं चॅलेंज देते. अशाच नवनवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.